ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डलं रामचंद्रम. नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासाळ, शैक्षणिक सल्लागार, Prakash Counsellor या आपला शैक्षणिक उपक्रम असणाऱ्या चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. मंडळी, आपण हनुमान चालीसा या सिरियलमध्ये थोडासा विचार करतोय. हनुमान चालीसामध्ये संत तुलसीदास हनुमंतांच्या विषयी बोलतायत, पण मी सुरुवातीला ध्याये दाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्ध पद्मासनस्थम प्रभू रामचंद्रांचं वर्णन जे बुधकौशिक ऋषींनी केलेलं आहे ते मी केलेलं आहे. तर मुळात विषय हा आहे, जर मला हनुमंतांशी बोलायचं असेल, माझा आवाज हनुमंतांच्या पर्यंत पोचायचा असेल, मला त्यांच्याकडनं जर एनर्जी हवी असेल, ऊर्जा हवी असेल, तर मला प्रभू रामचंद्रांचं गुणगान करणं गरजेचं आहे. आजचा दोहा आपला त्याच रिलेटेड आहे, म्हणून ही सुरुवात आपण करतोय. प्रभू चरित्र सुनी बेको रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरी सियहि दिखावा, विकट रूप धरी लंक जरावा. भीम रूप धरी असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. मंडळी, संत तुलसीदास हनुमंतांची जी काही ड्युटी आहे त्यांनी स्वतःहून स्वीकारलेली, त्यांचं कर्तव्य किंवा त्यांचा वेळ ते कुठे देत आहेत या संदर्भात तुलसीदास बोलतायत. हनुमान कसे आहे? प्रभू चरित्र सुनी बेको रसिया. हनुमान भगवंताची कथा ऐकण्यामध्ये खूप रसिक आहे, इंटरेस्टेड आहे. जिथे प्रभू रामचंद्रांचं नाव घेतलं जातं तिकडे बजरंगबली असतातच, हनुमान असतातच. म्हणजे आज तुम्ही माझ्या बरोबर या व्हिडिओमध्ये बरोबर आहात तर बजरंगबली आपल्या बरोबर इथे आहे, कारण आपण राम राम आणि राम प्रभू रामचंद्रांचं आपण वर्णन करतोय. ध्याये राजानुबाहुं धृतशरधनुषं बद्ध पद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदल स्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामांकारूढ सीता मुखकमल मिलल लोचनम नीरदाभम. प्रभू रामचंद्रांचं जे हे वर्णन आहे, ते जिथं सुरू आहे बजरंगबली तिथे आहे. आणि त्याचबरोबर ही जी काही त्यांची एक्साइटमेंट आहे किंवा ते जे काही रसिक आहे प्रभू रामचंद्रांचं, भगवंतांचं चिंतन ऐकण्यासाठी. सुरुवातीला मी एका व्हिडिओमध्ये बोललो होतो, राम कोण आहेत? राम अनादी आहेत, अलख आहेत, अनुप आहेत. या संदर्भात प्रभू रामचंद्रांच्या बद्दल, रामाबद्दल राम ब्रह्म परमार्थ रूपा, त्या संदर्भात इकडे हनुमान रसिक आहेत ते चरित्र समजून घेण्यासाठी. पुढे तुलसीदास काय म्हणतायत? राम लखन सीता मन बसिया. प्रभू रामचंद्र असतील, लक्ष्मण असतील आणि सीता असेल, सीता माता आहे, तर या तिघांच्या हृदयामध्ये हनुमान बसलेले आहे. कारण का कोणताही विषय आला की समजा एखादा कुठला तरी कार्यक्रम आहे, समारंभ आहे, अरे तो हनुमान कुठे गेला? राम म्हणतात अरे हनुमान कुठे गेला? लक्ष्मण म्हणतात अरे हनुमान कुठे गेला? सीता माता म्हणतात अरे हनुमंताला बोलवा. म्हणजे त्यांच्या मनामध्ये ते बसलेले आहेत, राम लखन सीता मन बसिया. आता पुढे त्यांनी जी साधना केलेली आहे हनुमंतांनी, जे काही ज्ञान प्राप्त केलेलं आहे, पुढे आपण बघणारच आहोत अष्टसिद्धिनो निधिके दाता वगैरे वगैरे. पण ही सगळी ऊर्जा प्राप्त केल्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे, त्यांच्याकडे काय क्वालिटीज आहे, तर ते काय म्हणतायत, सूक्ष्म रूप धरी सियहि दिखावा.